नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्रमैत्रिणींनो? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज चला, आज मी तुमच्यासोबत डभूकड्याच्या भाजीची रेसिपी शेअर करत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज होता सोमवार, उपवास सोडायचा होता, त्याच्यामुळे मग ही भाजी बनवली. तर इथे मी दोन कांदे, लसूण आणि खोबरं घेतलेले, कांदे भाजून घेतलेले. आता आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर चला आता आपण छानपैकी वाटण तयार करून झालेलं आहे आपलं. आता इथे मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. पाहू शकता तुम्ही, ही भाजी चवीला खूप छान येते आणि बाजरीच्या भाकरबरोबर तर अगदी भन्नाट लागते. तर तुम्ही एकदा करून पहा मैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील मित्रमैत्रिणींनो तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी हे वाटण तेल टाकून त्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे छोटी वाटी भरून, आणि त्याच्यामुळे भाजीची चव पण छान येते आणि भाजी अशी दाटसर येते. तर एकदा करून पहा तुम्ही अशी. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतले आणि दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे. तो मी आता फोडणीमध्ये घालून घेते आणि चिमूटभर हळद घेतलेली. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित फोडणी तयार करून घ्यायची. तर ही भाजी अगदी कमी वेळेत होते आणि स्वयंपाकासाठी अगदी पटकन होते आणि खायला पण छान लागते. तर तुम्ही करून पहा एकदा. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत आणि अशा प्रकारे पाहू शकता. आणि अजून मी थोडंसं पाणी घालून घेते त्या भाजीमध्ये, फोडणीमध्ये. आणि आपल्याला हे असंच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याची फोडणी छान तयार करून घ्यायची. म्हणजे आपलं जे बाजरीचं पीठ होतं ना फोडणीमध्ये घातलेलं, ते पण छानपैकी फोडणीमध्ये तयार होतं आणि त्याची चव पण छान येते. तर आता इथे मी पाणी घालून घेते. तुम्ही याच्यात मैत्रिणींनो गरम पाणी पण ॲड करू शकता, पण इथे मी थंडच पाणी घेतलेलं आहे. आणि पाहू शकता आता तुम्ही तुमच्या हिशोबाने पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण ही भाजी उकळते त्याच्यामुळे अजून ते थोडं आट्टं पाणी, त्याच्यामुळे मग त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तर चला आता आपण डुबुकड्याचं जे मटेरियल तयार करायचे ते आता आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी साधारण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेत आहोत. तर हे इतकी सुंदर येते ही भाजी बाजरीच्या भाकरबरोबर तर अगदी भन्नाट लागते. तुम्ही एकदा करून पहा. आणि आता इथे आपण थोडंसं चिमूटभर हळद आणि थोडंसं चिमूटभर लाल तिखट घालून घेणार आहोत आणि थोडंसं हिंग घालून घेणार आहोत. तर ह्याची चव खूप छान येते. आता हे डबुकडे तुम्ही ते याचे पाटोड्या पण बनवतो आपण आणि डबुकडे पण बनवतो. तर पाटोडे थोडं घ दाटसर असतं ते पीठ आणि घट्ट असतं आणि हे आपलं थोडंसं पातळ असतं. तर आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाजी खूप छान लागते आणि बऱ्याचदा करते मी ही भाजी. तर पाहू शकता आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून अगदी पातळ पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही, असं मीडियम पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार आहे. तर आता आपण आपलं भाजी उकळली याच्या छानपैकी. तर आता त्याच्यात आपण डुबुकडे एक एक असं छोटे छोटे गोळे तोडून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर आपल्याला हे अशा पद्धतीने सर्व तोडून घ्यायचे गोळे.
छोटे छोटे. तर हे आपल्याला दहा ते पाच मिनटं छानपैकी उकळू द्यायचे आणि मग नंतर आपल्याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे, नाही तर ते खाली चिटकायला नको म्हणून. पातळ पीठ राहिलं ना ते खाली जाऊन चिटकतात, मीडियम साई पीठ राहिलं तर छान येते. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे.